हा, अक्षरा दिसतीयस, आता सुरू कर.
हरिओम. मी अक्षरा पौनीकर. मी दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव भवन्स विद्या मंदिर आहे. मी आज गीतेचा 15वा अध्याय म्हणणार आहे. या अध्यायात कृष्णाला पुरुषोत्तम असे म्हटले आहे. तसे भगवंताशी एकरूप होऊन असेही सांगितले आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. पुरुषोत्तमयोगो नाम. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद समेधवित्. अधश्चोद्रं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृत्ता विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदन्तं परिमार्गितव्यं. यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. निर्माणमोहाजितसङ्गदोष अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामति ईश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्। श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. हरि ओम.
हरिओम. खूपच सुंदर, खूपच सुंदर. तुझी परीक्षा पण आहे ना आता? तू एक परीक्षा देणार आहेस असं मला कळलं.
हो, उद्या.
कधी देणार आहेस?
उद्या.
उद्या. Very nice, all the best. छान करशीलच. हं?
हो.
आणि हा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग हा इतका कॉम्प्लिकेटेड अध्याय आहे भगवद्गीतेचा, पण तू इतका सुंदर म्हटलंयस. श्लोक कमी आहेत पण त्याचा अर्थ म्हणजे बाप रे, विलक्षण आहे. गंमत माहिती का त्याच्यात काय सांगितलंय? नाही ना? गमती जमती वेगळ्याच आहेत त्यातल्या. सांगितलं एक उलटा वृक्ष आहे आणि त्याची मुळं वर आहेत आणि वृक्ष खाली गेलाय. आणि हा कसला वृक्ष आहे? आणि हा सगळा जो वृक्ष आहे हा सगळा चाललेला अवतीभोवतीचा गोंधळ. गोंधळ म्हणजे आपल्याला गोंधळ असा वाटत नाही, परीक्षा खूप कॉम्प्लेक्स झाली तरच गोंधळ वाटतो, <laughs> हो की नाही? पण मजा मजा म्हणजे असं सांगितलंय आणि त्याचं सगळं वर्णन आलंय. आणि मग त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे सगळं शेवटी काय म्हटलीस तू मला परत एकदा म्हणून दाखवतेस? जेव्हा अध्याय संपतो तेव्हा काय म्हणतेस?
ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः.
तत्सत ती. हा.
हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
Very nice. तर आता गंमत बघा बरं का, सगळेजण जे ऐकताय ना, ह्या शेवटच्या ओळीमध्ये किती गोष्टी आल्या बघा, की ही जी भगवद्गीता आहे ती उपनिषदांचं सार आहे. त्याच्यानंतर कशासाठी आहे? ब्रह्मविद्या प्राप्त करून घेण्यासाठी आहे. ब्रह्मविद्या म्हणजे काय? तर गॉड रिअलायझेशन. त्यातनं काहीतरी आपल्याला जादूटोणा वगैरे काही नाही प्राप्त करायचं आहे, पण जस्ट टू अंडरस्टँड. आणि हे काय आहे? योगशास्त्र आहे असं सांगितलंय, हो की नाही? So this is a science of yoga. आता आपण काय बघत होतो सुरुवातीला उपासनेला? अष्टांग योग. सो प्रत्येक अध्याय त्याच्यामध्ये योगशास्त्रे आणि पुढे काय आलंय? श्री कृष्णार्जुन संवादे. म्हणजे काय आहे? तर श्री कृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये झालेला संवाद, हो की नाही? संवाद म्हटले बरं का, वाद म्हटलेलं नाहीये, लक्षात घ्यायचं. त्यामुळे दोघं जण कम्युनिकेट करतात, एक जण प्रश्न विचारतोय, हळूहळू त्यांनी शिष्याची भूमिका धारण केली आहे आणि आता भगवंत as a guru, as a Sadguru, as a teacher उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. असं हे सगळं भगवद्गीतेचं सगळं गान भगवंताचं आलंय. फार छान, फार छान. Yes, all the best. Okay, तुला. आणि उद्या किती वाजता आहे परीक्षा तुझी?
4 पासून.
4 o'clock. Okay, okay, okay. ठीक आहे. चलो, बेस्ट ऑफ लक.